ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील ग्रामस्थ गावातील हनुमान मंदिरामध्ये उपोषणाला बसलेत. राष्ट्रीय किसान महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुण कान्होरे, संगमनेर नगरपालिका नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्रियंका गडगे, किशोर डोके, सरपंच अरुणा भुजबळ, उपसरपंच सुरेश कान्होरे, राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब ढोले, सुरेश गाडेकर, मिलिंद थोरात यांसह सर्वपक्षीय नेत्यांनी या उपोषणाला पाठिंबा देत सहभाग घेतला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या सर्व मागण्या शासनानं मान्य कराव्यात अशी मागणी मनसेचे नेते किशोर डोके, अरुण कान्होरे यांनी केली.
तीस जानेवारीपासून अण्णा हजारे हे राळेगण सिद्धीमध्ये ज्या पाच मागण्या घेऊन उपोषणाला बसलेले आहेत त्यांना साथ देण्यासाठी माननीय अरुणजी कान्होरे हे आंबी खालसा येथे त्यांच्या समर्थनार्थ बसलेले आहेत. त्यासाठी आम्ही खंदरमाळचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे पदाधिकारी हे त्यांना पाठिंबा या ठिकाणी आम्ही दर्शवत आहोत.
अण्णांनी या शेतकऱ्याच्या मागण्याला राळेगणमध्ये तीस जानेवारीपासून उपोषणाला बसलेली आहे. पहिली मागणी जी आहे संपूर्ण ऋणमुक्ती, दुसरी मागणी जी आहे सुनिश्चित आय आणि तिसरी मागणी आहे महत्त्वाची म्हणजे पुराधार. या तीन महत्त्वाच्या मागण्या अण्णा अजेंड्यावर घेऊन राळेगणमध्ये बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. जोपर्यंत या शासनाला जाग येत नाही, हे शेतकऱ्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झालेल्या आहे, देशामध्ये चार लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. जोपर्यंत हे याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत अण्णा उपोषण थांबत नाही आणि त्या अण्णांच्या उपोषण समर्थन मी या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत अण्णा उपोषण सोडत नाही, ज्या दिवशी अण्णा सोडेल त्या दिवशी माझं उपोषण सुटेल.
या आंदोलनासाठी गावातील महिला वर्गानं पाठिंबा दिला. आसपासच्या गावातील नागरिक या ठिकाणी येऊन या उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.